सभापती महोदय, बहुतांश मागण्या ज्या सगळ्या आता मान्य दरेकर साहेबांनी त्याच्यावर 7 एप्रिलला माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये बैठक घेतली होती आणि त्या विविध विभागातील सर्व यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस हे दिली होती. आणि मागच्याच आठवड्यात महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये पण सर्व ज्या ज्या विभागाच्या होत्या त्यांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि 18 तारखेच्या आत ज्या काही कारवाया त्यांनी केल्या त्याचे सगळा अहवाल तिसऱ्या आठवड्यात त्यांनी सर्व जे सेक्रेटरीज, जे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या त्या विभागाचा हा विषय आणि दुसरा मानधनाचा विषय जो केला आहे तो ऑलरेडी फायनान्स आणि मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेला आहे. आता तिकडून त्याच्यात काही सूचना अशा झाल्या आहेत की बाई ज्यांचं दिव्यांग पर्सेंटेज असेल त्या पर्सेंटेजमध्ये करावा अशा काही सूचना आलेल्या आहेत.
प्रणयने हात वर देते तुम्ही.
त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष आणि जर अधिकारी कोणी करत नसेल तर नक्कीच त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
नाही नाही, ठीक आहे, बोला.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य प्रवीण फुके यांनी विचारल्याप्रमाणे आज मला सांगायला हे होतं की आमच्याकडे जवळजवळ 56 पदं आज मंजूर आहेत आणि त्यापैकी आम्ही 33 पदं भरलेली आहेत आणि आउटसोर्सिंगमध्ये पण आम्हाला 11 पदं मंजूर केली होती, त्याच्यातली 7 पदं म्हणजे ओव्हरऑल 40 पदं आम्ही त्यामध्ये आता ऑलरेडी नियुक्त्या केलेल्या आहेत.
आता कळलं. पहिलं दरेकरांचं नाव आहे, सगळ्यांचं देते.
बाकीच्या याच्यासाठी आमची GADकडे फाईल गेलेली आहे. जवळजवळ 1996 पदांचा ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्राच्यासाठी आराखडा तयार आहे आणि तो गेलेला आहे. आणि बाकीचे जे लिपिक वर्ग आणि ह्याच्यासाठी जी फाईल आहे ती वित्त विभागाकडे गेलेली आहे. त्या दोन्हीच्या मंजुरी आल्या आणि काही जे याच्यात त्याच्यातले जे आउटसोर्सिंगचे ते आउटसोर्सिंगकडून आणि बाकी पदस्थापना आपल्या MPSCच्या ह्याच्या माध्यमातून ज्या दिवशी मान्यता मिळेल त्या दिवशी आम्ही भरणार आहोत.